नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. चावसर तालुका मावळ या ठिकाणी दिनांक तीन मे रोजी एका महिलेस जमिनीत पुरलेल्या मृतदेहाचा पाय वरती आलेला दिसल्याने त्या महिलेने तात्काळ चावसर गावच्या पोलीस पाटलांना याबाबत माहिती कळवली असता लोणावळा ग्रामीण पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतदेह बाहेर काढून पंचनामा करून शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मृताचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्षे असून पाच ते सहा दिवसांपूर्वी त्याला इथे मारून गाडून टाकण्यात आल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. मैताची ओळख पटवण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे व त्या अनुषंगाने लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथके शोध घेत आहेत.
दिनांक तीन तारखेला एक चावसर गाव आहे पवनानगर च्या इथे, तर तिथून एका बाईला एका एके ठिकाणी एक वरती एक पाय असा आलेला दिसला, बाकी शरीर पुरलेलं असं होतं. तर त्यांनी पोलीस पाटलांना जे गोंते आहेत त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर आमच्या पोलिसांना खबर लागली, त्यामुळे आम्ही तात्काळ तिथे गेलो आणि ती बॉडी आम्ही नंतर पंचांसमक्ष आणि ती का काढली असता ते पुरुष जातीचा एक अंदाजे तीस ते चाळीस वर्षाचा वयोगटातला एक पुरुष आहे आणि साधारणतः पाच सहा दिवसापूर्वीची बॉडी दिसते, कारण का स्कल वगैरे होतं, त्याचं सगळं आयडेंटिफिकेशन, फक्त पाय वरती असला तो सुकलेला पाय. मग आपण तात्काळ ती बॉडी ससूनला पाठवली आणि लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एसचे कलम एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस प्रमाणे पुरावा नष्ट करणे अशा पद्धतीने गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर आपण टीम ते चार ते पाच टीम केल्या. त्यात त्या बरा एक एका अँगलपैकी तिथे तिथे थोडंसं जे सी बीचे थोडे वन होते, त्याच्यामुळे जितके पवनानगरमध्ये जे सी बी आहेत त्यांना बोलवलेलं आम्ही, सांगितलं की ते त्यांनी कुठे कुठे काम केलं आहे. हा एक अँगल होता. दुसरा अँगल असा होता कुठे बांधकाम चालू आहे त्यांनाही आपण केलं आहे. सी सी टी व्ही होते, सी सी टी व्ही सगळे आत्ता तपासतोय आपण. आणि तिथला डम म्हणजे काही हे झालं. अशा चार ह्याच्यामध्ये पाच टीम आमच्या काम करतायत की सगळ्यात पहिली महत्त्वाचं आहे की त्याची ओळख पटणं. ओळख अद्याप प्र तर आम्ही पूर्ण पाच जिल्ह्यामध्ये आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये आणि सगळ्या जिल्ह्यांमध्ये अशी शोधपत्रिका पाठवलेली आहे लोणावळा ग्रामीण आणि प्रत्येक टोल नाक्यावरती कराडपर्यंत आणि मुंबईला याचं ते प्रोसेस सुरू आहे की प्रत्येक जो फेमस हॉटेल आहे किंवा जेणेकरून त्या म- कोणी मिसिंग आहे आणि तो असा असा विचारणा झाली. माझे न माझा स्वतःचा नंबर आहे, मी स्वतः तपास करतोय आणि दोन अधिकारी आहेत, त्यांचे आम्ही नंबर दिलेले आहेत की जेणेकरून आम्हाला तशी पण माहिती मिळेल की बाबा हा मिसिंग आहे, आमच्यासारखा दिसतोय. त्याच्यामध्ये आम्ही कलर फोटो त्याच्यामध्ये ते आणि वर्णन दिलेलं आहे त्याच्यामुळे, तर ह्या अँगलने पण आम्ही तपास करतोय. अ, अद्यापपर्यंत ह्या लीड्सप्रमाणे डाटा ॲनालिसिस चालू आहे. अजूनपर्यंत अ, त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. तरी ह्याच्यावर आपण सखोल तपास करतो आणि गुन्हा आम्ही उघडकीस आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.